तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. आपली बॅच कंप्लीट होईपर्यंत कमी जास्त एक हजार एक हजार सबस्क्राईबचं आपण धरलेले, ते तुमच्यावर आहे काय आहे तर. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर अशाच आपल्याला लाईक करा. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला रेशीम शेतकरी. बॅच शेडवर आल्यापासून ती कोश मार्केट जाईपर्यंत आपले कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत. तर तर आपला शेडवर आळ्या आल्यापासून, चौकी आल्यापासून आज दिवस आठवा. तर आज सातव्या पाल्यावर आपल्या आळ्या झोपल्या. हे पहा, मोल्ट सगळा सट झाला. सकाळचा सातवा पाला काडी काडी टाकली होती, एकही आळीने खाल्ला नाही. दुपारी सगळा मोल्ट सट झालाय आणि सगळ्या आळ्या हे पाल्याखाली दबून राहिलेत. तर हे पाला आपल्याला उद्या सकाळी उचलून दुसऱ्या एका रॅकमध्ये घ्यायचं आहे. काय होतंय, जी मोल्टमधून उठलेली आळी असती ती आळी आपल्या पाला खात नाही आणि ती पुढं चालत राहत नाही. म्हणजे पाला खाणं म्हणजे ती पुढं चालणं असं होत नाही. त्यामुळे आपल्याला सगळा पाला उचलून घेऊन एक रॅक बनवायचे. त्याच्यावर काय आळ्या येत्या ती येत्या. हे पाहू शकताय, आपला एकदम ओकेमध्ये मोल्ट बसला आहे. वन टाईम सकाळचा पाला लागत नव्हता, पण कसं असतंय ना ह्याच्यात रेशीम उद्योगात त्यांना मोल्टमध्ये जाताना जसं आपण लहान लेकराला बाबू बाबू करून झोपी घालतो, तसंच त्यांना पण बाबू बाबू करूनच झोपी घालायला लागते. हे पाहू शकताय, टोटल मोल्टमध्ये आळ्या गेल्यात आणि सगळ्या खाली दबून गेले ते. पण पाला लागत होता, एखादी आळी राहिली होती शिल्लक. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. आपली बॅच कंप्लीट होईपर्यंत कमी जास्त एक हजार एक हजार सबस्क्राईबचं आपण धरलेले, ते तुमच्यावर आहे काय आहे तर. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर अशाच आपल्याला लाईक करा. धन्यवाद.
सामील होती र दिशा, सपान साकळलं बापनीच्या खाचरीत.